राम राम मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवतोय आणि तुम्हाला सगळ्यांना आता होळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आता आपला कोकणातील होलिकोत्सव खऱ्या अर्थाने सुरू होतोय. एक 7-8 दिवसानंतर सुरू होईल. आज तारीख आहे 10 मार्च 2025. आजचा व्हिडिओ बनवतोय तो बॅगिंग संदर्भात. आंब्याच्या फळांना किंवा इतर झाडाच्या फळांना बॅगिंग कशी करावी. बघा, मुद्दामून माझ्या पाठीमागे जे जे सबस्क्रायबर असतील किंवा जे जे असतील त्यांनी तो व्हिडिओ बघितला असेल, बॅगिंग कशी करायची, म्हणजे कमी खर्चात म्हणण्यापेक्षा 0 रुपये गुंतवणुकीत बॅगिंग. बऱ्याचशा कंपनींनी ट्रेंड आणले आहेत किंवा वेगवेगळ्या प्रकारचे बॅग आणले आहेत, पण त्या बॅगपेक्षा आपण घरच्या घरी कशी बॅग तयार करू शकतो अगदी क्षुल्लक खर्चामध्ये आणि टाकाऊ वस्तूपासून कशी बॅग तयार करू शकतो हे तुम्हाला आज परत एकदा आज नवीन व्हिडिओ बनवून दाखवतोय. कारण बऱ्याच जणांनी मला तो परत व्हिडिओ बनवा म्हणून सांगितलं होतं आणि म्हणून आज व्हिडिओ बनवतोय. तुम्ही पाहताय आपला चॅनल मर्द मराठा आणि मी तुमचा मित्र Manikrao Dalavi. तुम्हाला आता थोड्याच वेळात बॅगिंग आधी पहिली बॅग कशी तयार करतो ती दाखवणार आणि ती बॅग कशी क्लिप केली जाते ते देखील दाखवणार. मित्रांनो, हे साधं वर्तमानपत्र आहे आणि ह्या वर्तमानपत्रापासून आपल्याला आता बॅग तयार करायची आहे. ह्या एका पेजमध्ये दोन बॅग तयार होऊ शकतात. केवढाही मोठा आंबा असेल तो ह्या बॅगमध्ये राहू शकतो. पहिल्यांदा एक छोटी फोल्ड मारायची, अशी छोटी घडी मारल्यानंतर त्याच्यावर परत एक घडी मारायची, अशा दोन घड्या मारायच्या आणि दोन घड्या का तुमच्यावरती आहे, तुमच्या फळाच्या साईजवरती तुम्ही केवढी घडी मारू शकता. कदाचित साईज खूप मोठी असेल, वनराजसारखा जर आंबा असेल तर तुम्हाला जर मोठा बॅग लागत असेल तर तुम्ही एका पेपरचे म्हणजे एका पूर्ण पानाचे तुम्ही दोन दोन करू शकता. आता ज्या ठिकाणी मी म्हणजे तसं उघडून बघितल्यानंतर 4 केलाय, आता या ठिकाणी तुम्ही 2 करू शकता. आणि नंतर आपला स्टॅपलर घ्यायचा आणि स्टॅपलरने त्याला पिना मारायच्या. आपली बॅग तयार झाली. हे बघा, आरपार दिसतंय, बॅग तयार झाली. फायदे सांगतो, सनस्ट्रोक पासून बचाव होतो तो होतोच, शिवाय जो दव पडतो, दवामुळे काही काही वेळेस डाग पडतात, ते डाग पडत नाहीत. फळमाशीवरती बऱ्याच अंशी कंट्रोल येतो, हा एक फायदा आहे. मित्रांनो, आपण मगाशी ही बॅग बनवली बघितली. आता या बॅगला काय करायचं, बॅग घ्यायची आणि असा दगड घ्यायचा आणि त्याला तुम्हाला जसा वाटेल तसे त्याला असे दगडाने त्याच्यावरती मार द्यायचा. कारण काय होतं, अशा प्रकारे होल पडतात. आता आपण हे का करणार आहोत, तर ह्या फळांवरती सनस्ट्रोक बसतो आणि ही फळं मग साका म्हणजे चट्टा बसून पडतात आणि ती पडू नयेत म्हणून हे करणार आहोत. आता या ठिकाणी पण तीन फळं आहेत. तीन फळं आहेत म्हणजे ही जर दोन फळं एका बॅगमध्ये घातली तर आकारमान मोठं होईल. म्हणजे ही फळं वाढल्यानंतर एका बॅगमध्ये दोन फळं बसणार नाहीत, म्हणून ही सेपरेट सेपरेट तीन बॅग घालायच्या. आता ही तुम्हाला दाखवतो बघा कशी क्लिपिंग करायची. एकदम साधी सोपी आहे. सरळ फळ आतमध्ये घातल्यानंतर कुठल्याही एका बाजूला धरा, अगदी असं धरून जरी क्लिपिंग केली, तुम्हाला इथून क्लिप केला तरी चालेल. मी शक्यतो असे क्लिपिंग करतो. आपली बॅग फळाला लावून तयार झाली. आता काही जण परत याच्यावरती प्रश्न विचारतात, म्हणजे त्यावेळी मला प्रश्न विचारला होते, आंबा तयार झाल्यानंतर समजायचा कसा? तर जे आंब्याच्या झाडांमध्ये वावरत आहेत त्यांना लगेच समजतं आपल्या आंब्याच्या शेपवरून. फायदा एक होतो याला, कोणताच म्हणजे प्रादुर्भाव होत नाही कोणत्या गोष्टीचा, त्याच्यामुळे आंब्याची ग्लेजिंग वाढते, आंबा एकदम पावडरफुल आंबा येतो. आणि मगाशी जे 2-3 फायदे सांगितले ते 2-3 फायदे तर होतातच. आणि तुम्हाला तसंच जर वाटलं तर एक 10-15 दिवसानंतर ज्यावेळी आंबा परिपक्वतेकडे झुकेल, आपण असं वरती करून बघू शकतो आणि आंबा आपल्याला हा खालून दिसतोय किती तयार झाला आहे तो. आणि जर तसंच जर तेवढं पण समजत नसेल तर मग तुम्ही डायरेक्ट ही पिशवी फाडू शकता. ज्या मार्केटमध्ये पैसे घालून पिशवी विकत घेण्यापेक्षा 2-5 रुपये पर बॅग मागे खर्च करण्यापेक्षा ही बॅग करणं सगळ्यात चांगलं आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट्समध्ये सांगा आणि आपल्या शेतीमध्ये याचा उपयोग करून घ्या. बरेच जण आता तो व्हिडिओ बघितल्यापासून आपला वापर करतायत, परंतु तरी देखील हा नवीन परत एकदा व्हिडिओ बनवलाय आणि तो परत बनवण्याचं कारण पण सांगतो की त्या व्हिडिओमध्ये एक बॅकग्राऊंडला म्युझिक ॲड केली होती आणि म्युझिक ॲड केल्यामुळे ते म्युझिक कॅन्सल करण्यासाठी आजचा हा मुद्दामून व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तुमच्या धंद्यामध्ये या तत्वाचा वापर करून घ्या. आणि आपलं एकच वाक्य आहे, शेतकऱ्याचा पैसा न पैसा जर वाचला तर आपला भारत देश समृद्ध व्हायला वेळ लागणार नाही आणि त्याचाच प्रयत्न आम्ही करतो. ही बाग आहे जयेश दळवी यांची. हे साधारणपणे एक 5 ते 6 वर्षाचं झाड असेल आणि गेल्या वर्षी पण या झाडावरती आंबे होते, या वर्षीही आंबे आहेत. ही टेक्निक काय आहे ही जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल, बरं, ही झाडावरती आंबे जे दिसत आहेत हे विदाऊट कल्टरचे आहेत, बिना कल्टरचे. आणि तुम्हाला ही टेक्निक काय आहे हे जर जाणून घ्यायची असेल तर अवश्य कॉन्टॅक्ट करा. आपला हात कंगन को आरसी क्या और पढ़े लिखे को पारसी क्या, हे माझा आरवलीचा शब्द तुम्हाला लगेचच इथे पाहायला मिळतंय की फेक व्हिडिओ बनवणे हा माझ्या स्वभावातच नाही आणि त्याच्यामुळे तुम्हाला लगेच दाखवलंय. मित्रांनो, धन्यवाद व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. तुमचे आभार मानतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.